हॅलो एव्हरीवन, मी काजल रणदिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या Teacher Factory या चॅनलवर. आज अगदी महत्त्वाच्या टॉपिकवर आपण डिस्कस करणार आहोत. खूप विद्यार्थ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की मॅडम, टीईटी किंवा सीटीईटी किंवा टेट, टीईटी, सीटीईटी किंवा टेट कोणी व कोणती परीक्षा द्यावी याबाबत विद्यार्थ्यांच्या मनामध्ये खूप प्रश्न आहेत आणि विद्यार्थी अजूनही यावर गोंधळून गेलेले आहेत. सो नक्कीच तुमचा तो कन्फ्युजन, तुमचा तो गोंधळ आज मी इथे क्लिअर करणार आहे. सो नक्कीच त्याआधी जेवढं होईल तेवढं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की तुम्हाला स्वतःला जर ऍक्टिव्ह ठेवायचं असेल शिक्षक पात्रता या परीक्षेसाठी तर सर्वात ऍक्टिव्ह चॅनल आपला Teacher Factory आहे. कोणतीही एक्झाम असेल, कोणतीही महत्वाची अपडेट आली तर सर्वात आधी आपल्या चॅनलवर अपलोड केली जाते. शिवाय तुम्हाला बेल आयकॉनला प्रेस करून ठेवायचं आहे, जेणेकरून कोणती व्हिडिओ तुमच्या हाताखालून गेली नाही पाहिजे. ठीक आहे, चला. सो आता आपला जो मेन मुद्दा आहे की टीईटी किंवा सीटीईटी किंवा टेट ही परीक्षा कोणी कोणत्या वर्गासाठी कोणी द्यायची यासाठी आपण आज इथे पाहणार आहोत. जसे की टीईटी कोणी, टीईटीचा पेपर वन आणि पेपर टू कोणी दिला पाहिजे त्याबद्दलची माहिती तर मी अपलोड तुम्हाला केलेलीच आहे. ठीक आहे, आता टीईटी आणि सीटीईटी बद्दल जर आपण बघायला गेलो, टीईटी आणि सीटीईटी यासाठी पहिली ते आठवीच्या वर्गासाठी जर तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर तुम्हाला टीईटी किंवा सीटीईटी देणं गरजेचं आहे. ठीक आहे, मग याच्यामध्ये पण पार्टिशन पडतो. ठीक आहे, आता याच्यामध्ये पण पार्टिशन पडतं जे तुम्हाला मी सांगितलेलं आहे पेपर वन आणि पेपर टू चं, याच्यामध्ये सुद्धा पार्टिशन पडतं जे मी तुम्हाला पेपर वन आणि पेपर टू चं सांगितलेलं आहे. जसं की याच्यामध्ये पहिली ते आठवी मध्ये एक पहिली ते पाचवीचा वर्ग आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर सहावी ते आठवीचा वर्ग आहे. आता पहिली ते पाचवीच्या वर्गासाठी तुम्हाला पेपर वन देणं गरजेचं आहे, पेपर वन देणं गरजेचं आहे आणि सहावी ते आठवीसाठी तुम्हाला पेपर टू देणं गरजेचं आहे. ठीक आहे, पेपर टू देणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये जर बघितलं, याच्यामध्ये जर बघायला गेलं तर शिक्षण तुमचं क्वालिफिकेशन काय असलं पाहिजे, पहिली ते पाचवीसाठी तुमचं डीएड प्लस बारावी असणं गरजेचं आहे आणि पेपर टू सहावी ते आठवीच्या वर्गासाठी, सहावी ते आठवीच्या वर्गासाठी पेपर टू देणं गरजेचं आहे. तर त्या पेपर टू साठी तुम्हाला, ठीक आहे, पेपर टू मग तो टीईटीचा असो किंवा सीटीईटीचा असो, पेपर टू देणं गरजेचं आहे. याच्यासाठी तुमचं डीएड किंवा बीएड असणं गरजेचं आहे, डीएड किंवा बीएड असणं गरजेचं आहे, प्लस तुमची पदवी असणं गरजेचं आहे, प्लस तुमची पदवी असणं गरजेचं आहे. ठीक आहे, मगच तुम्ही टीईटी किंवा सीईटी चे वर्गास म्हणजे तुमची ती एक्झाम एक बोलतात ना, एक पात्रता एक्झाम असते जी तुमची होऊन जाते. ठीक आहे, सो हा तो वर्ग आहे. आता पहिली ते आठवी झालं, आता त्याच्यानंतर येतं टेट. टेट एक्झाम ही कोण देऊ शकतात, टेट एक्झाम ही कोण देऊ शकतात, ज्यांना नववी ते बारावीच्या वर्गासाठी पात्रता म्हणून एक्झाम द्यायची असते त्यांना. नववी ते बारावीच्या वर्गासाठी जर तुम्हाला शिकवायचं आहे तर इथे सुद्धा तुमचं बीएड असणं गरजेचं आहे. नववी ते बारावीच्या वर्गासाठी जर तुम्हाला शिकवायचं आहे तर तुम्हाला टेट देणं गरजेचं आहे आणि इथे सुद्धा तुमचं बीएड वगैरे सगळं असणं गरजेचं आहे नववी ते बारावीच्या वर्गासाठी. ठीक आहे, आता जर सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी तुम्हाला सांगायचं म्हटलं तर एक थोडक्यात सांगायचं म्हटलं तर इयत्ता पहिली ते आठवीचा जो वर्ग असतो त्या वर्गासाठी तुम्हाला टीईटी किंवा सीटीईटी देणं गरजेचं आहे आणि नववी ते बारावीसाठी तुम्हाला टेट देणं गरजेचं आहे. ठीक आहे. बट याच्यामध्ये जर बघायला गेलात तर सर्वात महत्वाचं जर मी म्हणायला जर बघायला गेलं आपलं, आता समजा याच्यामध्ये तुमचं सहावी ते आठवी साठी तुमचा बीएड पण आहे आणि नववी ते बारावी साठी सुद्धा तुम्हाला बीएड लागतो. ठीक आहे. तर मग विद्यार्थ्यांचं काय असतं, ज्यांना सहावी ते आठवीच्या वर्गासाठी शिक्षक व्हायचे त्यांनी टीईटी सीईटी आधी द्यायची आहे आणि मग तुम्ही टेट देऊ शकता. आता पहिली ते आठवी टेट आणि सीईटीटी ही फक्त पात्रता एक्झाम असते, मात्र टेट ही एक्झाम तुमचं डायरेक्ट सिलेक्शन होतं तुमच्या मार्क्सच्या डिपेंडवर, तुमच्या मार्कांच्या नुसार तुमचं डायरेक्ट सिलेक्शन होतं जर तुम्ही टेटची एक्झाम दिली तर. ठीक आहे. टेटसाठी जे तुमचं क्वालिफिकेशन आहे ते क्वालिफिकेशन तुमचं बसत असेल तर. आता टेटसाठी तुमच्या नववी ते बारावीच्या वर्गासाठी शिकवायचं आहे तर तिथे तुमचं बीएड असणं गरजेचं आहे. तसंच सहावी ते आठवीच्या वर्गासाठी सुद्धा बीएड असणं गरजेचं आहे. मग समजा आता काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की मॅडम आम्हाला नववी ते बारावीच्या वर्गासाठी डायरेक्ट बीएड व्हायचे तर आम्ही डायरेक्ट टेट देतो, पण त्यांना आधी टीईटी देणं गरजेचं आहे, तुमची पात्रता होणं गरजेचं आहे आणि मग टेट एक्झाम देऊन तुमचं डायरेक्ट सिलेक्शन होऊ शकतं. ठीक आहे. सो ह्या आहेत एक्झाम्स ज्याच्यानुसार तुम्हाला मी सांगितलेले कोणाला टीईटी द्यायचे, कोणाला सीटीईटी द्यायचे. थोडक्यात ज्यांना पहिली ते आठवीच्या वर्गासाठी तुम्ही टीईटी या सीटीईटी देऊ शकतात. आता पहिली ते आठवी मध्ये पण हे वर्ग पडतात, त्या वर्गाचं सुद्धा मी तुम्हाला सांगितले कोणाला पेपर वन द्यायचे, कोणाला पेपर टू द्यायचा आहे, कोणाचं क्वालिफिकेशन काय असणं गरजेचं आहे आणि टेट साठी तुम्हाला नववी ते बारावीच्या वर्गासाठी तुमचं बीएड वगैरे असणं गरजेचं आहे आणि तेच विद्यार्थी टेट देऊ शकतात. ठीक आहे. अगदी साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये तुम्हाला मी इथे एक्सप्लेन केलेलं आहे, अगदी साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे. ठीक आहे. म्हणजेच नववी ते बारावीच्या वर्गासाठी जर तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर तिथे तुम्हाला टीईटी किंवा सीटीईटी देणं गरजेचं नाही, तुम्हाला तिथे फक्त टेटची एक्झाम द्यायची आणि बाजूला व्हायचं, तुमचं डायरेक्ट सिलेक्शन होतं, तुमचे मार्क त्यानुसार असतील तर. ठीक आहे. खूप विद्यार्थ्यांच्या मनामध्ये तो कन्फ्युजन असतो, तो इथे मी तुमचं इथे क्लिअर केलेला आहे. होप सो तुमचं इथे सगळं कन्फ्युजन क्लिअर झालेलं असणार. आता हे क्लिअर करणं, ह्या एक्झाम क्रॅक करणं एवढं सोपं नाहीये, मेरिटमध्ये येणं एवढं सोपं नाहीये, डायरेक्ट सिलेक्शन होणं सोपं नाही, यावरून पात्रता सुद्धा तुमची क्लिअर करणं ही सोपं नाहीये. त्यासाठी तुम्हाला हा नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero, या नंबरवर कॉल करून तुम्ही बॅच जॉईन करू शकतात आणि आप तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करू शकतात. बघायला गेलं तर टीईटी असो, सीटीईटी असो या टेट असो, तुम्हाला खूप सारे विषय दिलेले असतात. सो संपूर्ण विषयाचा सखोल अभ्यास करून त्याचे स्वतःचे मग नोट्स काढणार, पहिले सगळं अभ्यास करणार, मग सेल्फ नोट्स काढणार, मग सराव करणार, मग क्वेश्चन सॉल्व्ह करणार, यामध्ये तुमचं खूप वेळ जातो. ठीक आहे. सो त्यासाठी थोडक्यात जर बघायला गेलं तर आपली बॅच आहे.
आपल्या बॅचमध्ये तुम्हाला ई बुक नोट्स मोफत भेटेल. म्हणजे एकदम नोट्स जे असे असतील त्याच्या नोट्सच्या डिपेंड्सवर तुम्हाला एक्झाममध्ये प्रश्न विचारलेले असतील, तेच नोट्स तुम्हाला इथे प्रोव्हाइड केले जातील. प्लस तुम्हाला टेस्ट सिरीज आहे, टेस्ट सिरीज येणं फार गरजेचं आहे. टेस्ट सिरीज ही तुमच्या तुमचा एक कॉन्फिडन्स बूस्ट होऊ शकतो, तुम्ही कुठे चुकता, कुठे योग्य आहे ते तुम्हाला कळतं. ठीक आहे. तुमची लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच, फक्त रेकॉर्ड नाही तर लाईव्ह म्हणजे तुमचं डायरेक्ट इंटरॅक्शन होतं टीचर सोबत. त्याचबरोबर तुम्हाला सर्व विषयांचं रेकॉर्डेड लेक्चर आहे, तुम्हाला तुमचं जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण, म्हणजे संपूर्ण गोष्टी तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातील. याची ऑफर प्राइस फक्त ट्रिपल नाईन नऊशे नव्याण्णवमध्ये आहे. सो या दोन्हीपैकी कोणत्याही एका नंबरवर कॉल करायचे, आपली नवीन बॅच सुरू होणार आहे. सो लवकरात लवकर बॅचमध्ये ऍडमिशन करून घ्यायचे, कारण की तुमची टीईटी ची एक्झाम ही तेवीस नोव्हेंबरला आहे. सो त्यासाठी तुम्हाला व्यवस्थितपणे मेंटली प्रिपेअर्ड राहायचं आहे. सो नक्कीच हे संपूर्ण टीईटी, सीटीईटी आणि बीएड याच्या बाबतीत तुम्हाला जो काही प्रश्न होता त्या प्रश्नाची उत्तरं मी व्हिडिओच्या मार्फत दिलेली आहे. कोणी कोणती परीक्षा द्यावी, कोणी कोणती परीक्षा नाही द्यावी, या संपूर्ण गोष्टी सांगितलेल्या आहेत. नक्कीच तुमची कन्सेप्ट क्लिअर झाली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे, व्हिडिओला शेअर करायचे आणि दणक्यात लाईक ठोकायचे. Thank you so much.